राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, मुंबई, सोलापूर तसेच हैदराबाद व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 1 सप्टेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर सुरुवात करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचं कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे 675 वाहनांमधून 8750 क्विंटल कांद्याची आवक आज आली होती. पहिल्या सत्रामध्ये 600 रुपयापासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज कांदे विकले. तर सरासरी कांद्याचे भाव 1350 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा लासलगाव येथे पहिल्या सत्रामध्ये विकलेला आहे. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याचे बाजारभाव जवळजवळ स्थिर पाहण्यास मिळत आहेत. तर मुंबईत 122 गाड्यांची आवक झाली होती. गोळा साईज कांदे 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज रिटेल कांदे 1100 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टे गोल्डा 500 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा गोळा 600 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. तर सोलापूर येथे आज 130पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आली होती. सुपर क्वालिटीच्या कांद्याचे भाव 1800 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर मोठा साईज कांदा 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मिनी मीडियम कांदा 1200 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा 900 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 600 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगडी 200 ते 500 रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी कांदा 500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकला आहे. तर पांढरा कांद्याची 25 गाड्याची आवक आली होती. त्याला बाजारभाव 500 रुपयापासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे मिळाले आहेत. तर हैदराबाद येथे आज 80 कांदा गाड्यांची आवक आली होती. बिग बेस्ट कांद्याचे 1-2 लॉट 1900 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेस्ट कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकले आहे. तर नवीन कांद्याची 30 गाड्याची आवक आली होती. कर्नूलच्या 300 रुपयापासून 800 रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदा आज हैदराबाद येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, बेंगलोर येथे आज 53,396 गोण्यांची आवक ही आली होती. 20% कांदा यामध्ये कर्नाटकाचा जुना कांदा होता, तो 1000 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत चांगला प्रतीचा विकला. अनक्वालिटी कांदा 200 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तसेच महाराष्ट्रातील 80% कांदा होता. अहिल्यानगर एरियातील कांद्याचे 1-2 लॉट 1800 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1200 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत नगर येथील कांदा आज बेंगलोर येथे विकला आहे. तर नवीन कांद्याची 10,000पेक्षा जास्त गोण्यांची आवक आली होती. यामध्ये कर्नाटकाची 9,000 गोण्या, आंध्र प्रदेशच्या 1,000 गोण्याची आवक होती. यामध्ये 10% चांगला कर्नाटकाचा कांदा 1000 रुपयापासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. अनक्वालिटी कांदा 100 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंध्र प्रदेशचा कांदा 400 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर मित्रांनो, एकूणच कांद्याचे भाव आज जर पाहिले तर मागील बाजाराच्या तुलनेमध्ये जवळजवळ कांद्याचे भाव आज स्थिर आहेत. बाजारामध्ये असे काही महत्त्वाचे बदल हे आज झालेले नाहीत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.